गोल्डीच्या किचनमध्ये आज तुम्हाला मी दाखवणार आहे वैदर्भीय साखरेच्या पुरणाची पोळी आणि त्याचप्रमाणे कटाची आमटी. त्यासाठी हे मसाल्याचं ताट आहे. यात जिरं घेतलं आहे, हिंग घेतला, हळद घेतली, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर, चिंचेचा कोळ, कोथिंबीर आणि ही कढीपत्ता पानं आणि हे जायफळ आहे पुरणात टाकण्यासाठी. आणि हे पुरण मी दीड वाटी डाळीचं पुरण शिजवलं आहे, त्याच्यामध्ये सोडा आणि तेल घालून शिजवलं आहे. तर आता हे शिजलेलं पुरण तुम्ही पाहू शकता. हे पुरण मी दळून आणणार आहे. तर आता हे कट काढून घेतलं आहे कटाच्या आमटीसाठी. हे आता हे मी डाळ दळून आणली, त्याच्यामध्ये दीड वाटी डाळ होती, दीड वाटी साखर टाकली आहे आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकला आहे. नुसतं साखरेचं पुरण करता येत नाही. आता हे पुरण आपलं शिजून तयार झालेलं आहे. आता आपण कटाची आमटी करतो आणि हे उरलेलं पुरण मी जरा फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आपण जिरं टाकलं आहे, हिंग टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे. तिखट जळू नये म्हणून आपण थोडंसं हे टाकतो आहे कट आणि मग लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर चांगलं मिसळून घेतलं. त्यामध्ये आता आपण हा कट टाकतो आहे आणि या कटामध्ये आता याच्यानंतर आपण हा चिंचेचा कोळ टाकतो आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मस्तपैकी त्याला कोथिंबीर टाकली आणि आपण त्यात साखर टाकतो आहे, म्हणजे आंबट गोड आपली कटाची आमटी तयार झाली. आता याच वाटीने मी कणिक मैदा घेतला आणि तेल टाकून ही नरम कणिक भिजवून घेतली आणि पुरणाची पोळी लाटून तुम्हाला दाखवते. तर आपली ही पुरणाची पोळी, वैदर्भीय साखरेच्या पुरणाची पोळी आणि कटाची आमटी तयार.